मूळ स्वभावच नाही की का विचारायचा नाही? नपुंसक मनोवृत्तीची ही बारामतीची संस्कृती म्हणायची. स्थलांतराला सुरुवात करा बारामतीकर, बारामतीकर, स्थलांतराला सुरुवात करा. बारामतीच्या विकासाला जागा कमी पडत आहे. अन्यथा आपल्या बारामतीच्या विकासाला जागा कमी पडली की तुमच्या नावाचा देवाला निवद बळी देण्याची गरज भासल. विकासाच्या नावाखाली चाललेल्या विद्रुपीकरण, अशास्त्रीय वेडा विकास बारामतीमध्ये तुम्हाला मोकळा श्वास घेऊन देणार नाही. बारामतीकर, विचार करा आणि ह्या विकासाला निवद द्या, बळी द्या. तुमच्या कुटुंबातली, तुमच्या माझ्या कुटुंबाला या बारामतीच्या विकासासाठी बळी.